नमस्कार सगळ्यांना, हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. मी हा चॅनल काढण्यामागचा उद्देश असा की माझ्याकडे ज्या कोणत्या गोष्टीचं नॉलेज आहे ते तुमच्याबरोबर शेअर करावं असं मला वाटतं. या चॅनलमध्ये तुम्हाला parental tips, cooking recipes, devotional content आणि जसे मी आय टीमध्ये असल्यामुळे I T क्षेत्रातल्या डेव्हलपमेंट रिलेटेड गोष्टी, मार्केटिंग रिलेटेड गोष्टी या मुलांसाठी ट्युटोरियल मार्फत मी घेऊन येणार आहे. माझ्या या चॅनलमध्ये तुम्हाला त्याचबरोबर न्यूमरोलॉजी, टॅरेट, वास्तू, CrystalHealing या विषयाच्या बाबतीतल्या पण काही काही ट्युटोरियल्स तुम्हाला मिळतील. आतापर्यंत मी पाच हजारपेक्षा जास्त लोकांना हिलिंग दिली आहे. हा माझा प्रवास तुम्हालाही आवडेल आणि मदत करेल अशी मला आशा आहे. स्वामींची सेवा गेले अठरा वर्ष करत आहे, त्याबद्दलची सुद्धा माहिती तुम्हाला देणार आहे. स्वामींनी माझ्या आयुष्यामध्ये येऊन कसं माझ्या आयुष्याची कायापलट केली ते सुद्धा या व्हिडिओमधनं, या चॅनलमधनं मी तुम्हाला सांगत राहणार आहे. मी I T I T क्षेत्रात काम करत असतानाही स्वामींच्या सेवेमध्ये कशी जोडले गेले, कसं बाकीच्या न्यूमरोलॉजी, टॅरेट या गोष्टींमध्ये आले, कसे हिलिंगमध्ये आले, पुढील काळामध्ये I T आणि टेक्निकल मार्केटिंग या विषयांवरही मुलांसाठी एज्युकेशनल व्हिडिओज घेऊन येणार आहे. डेव्हलपमेंट, मार्केटिंग आणि अजून बरंच काही. पॅरेंटिंग करताना आपण स्वतः कसा वेळ काढून काही गोष्टी शिकू शकतो, कसं आनंदी आणि संतुलित जीवन जगता येईल हे तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहाल. आणि ब्लॉग म्हणजे माझं फॅमिली लाईफ, माझी मजा मस्ती, सण उत्सवांची रंगत हेही तुम्हाला यात पाहायला मिळणार आहे. आजचा दिवस खास आहे कारण आज गुरु GuruPushyaMuhurta मुहूर्त आहे. आता हा व्हिडिओ मी गुरुपुष्यामृत काल झालेला आहे एकवीस ऑगस्टला, मी दुसऱ्या दिवशी टाकते आहे. पण मला हा गुरुपुष्यामृताचा व्हिडिओ टाकण्याच्या मागे काही कारणं होती, म्हणून पहिला व्हिडिओ सुरू करताना मी या दिवसापासून सुरू केलेले आहे. से शास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की पुष्य नक्षत्र हा नक्षत्रांचा राजा आहे. जेव्हा पुष्य नक्षत्राला गुरुचा योग मिळतो तेव्हा तो मुहूर्त सर्व कार्यांसाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी केलेलं कार्य दीर्घकाळ टिकतं, सकारात्मक ऊर्जा देते आणि यशस्वी होतं. मी गुरुपुष्यामृताच्या दिवशी ShreeYantra घेतलं. आजच्या दिवशी ShreeYantra ची प्राणप्रतिष्ठा केली. ShreeYantra हे अत्यंत शक्तिशाली साधन आहे जे घरात धन, सुख, शांती आणि सकारात्मकता सकारात्मकता देते. मी पितळीचं प्युअर श्री यंत्र आणलं आहे आणि त्यांच्या दोन्ही बाजूला ब्रासचे गणपती हत्ती जे असतात ते वास्तूप्रमाणे सुद्धा घरात स्थिरता आणि संपन्नता आणि शुभशांती टिकून ठेवतात, याच्यासाठी ते आणलेले आहे. पुढच्या पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये मी त्याची प्राणप्रतिष्ठा कशी केली, प्राणप्रतिष्ठा करताना सुद्धा त्याच्यामध्ये न्यूमरोलॉजी वाईज आणि वास्तूच्या वाईज जी CrystalHealing करायची असती त्या पण त्या गोष्टी त्याच्यामध्ये केल्या आहेत.
व्हिडिओच्या मध्ये मध्ये मी इंग्लिश आणि हिंदीमध्ये पण बोलेल, त्याच्यामुळे बाहेर असणारे जे आपले फ्रेंड्स आहेत त्यांना पण ही गोष्ट कळेल आणि हिंदीमध्ये पण ज्यांना इच्छुक आहेत ही गोष्टी नॉलेज घेण्याचं,
या व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल, त्याच्यासाठी हा व्हिडिओ त्यांना उपयोगी पडेल. So hello friends, this is my special vlog.
ShreeYantra पूजेमध्ये Pooja करताना daily साधी पूजा कशी करायची, त्याला अगरबत्ती दीप लावणं कसं करायचं, Weekly अशा एखादा व्हिडिओ मी करत जाईल आणि मंथली किंवा विशेष सणांच्या दिवशी त्याचं पूर्ण डिटेलमध्ये पूजन कसं करतात हे मी पुढच्या व्हिडिओजमध्ये आधीच सांगेल.
Today we will perform and learn about the sacred ritual about the Shri Yantra Pran Pratishtha. नमस्कार ऑल मेरे दोस्तों, ये मेरा पहला व्लॉग है. आज हम श्री यंत्र प्राण प्रतिष्ठा विधि करेंगे और इसका महत्व जानेंगे. हा माझा एकदम पहिला व्हिडिओ असल्यामुळे थोडीशी गडबड होऊ शकते.
आज GuruPushyaMuhurta नक्षत्राचा मुहूर्त होता
जो प्रत्येक कार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो.
This video is like this channel I am making for all of the Indians who are like staying out of the India, अब्रॉडला आहेत त्यांच्यासाठी पण हा चॅनल आहे.
Today is the Guru Pushya Muhurt, considers the most auspicious times for all important beginnings. हर शुभ कार्य के लिए बहुत पावन माना जाता है. ओके, ShreeYantra हे यंत्राचे अधिष्ठान आहे.
सो मराठीमध्ये जर चॅनल विस्तृत असेल तर आवडेल का हे पण सांगा मला.
लक्ष्मी, कृपा, धन समृद्धी यासाठी याचा उपयोग केला जातो. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये आपण एक आसन ठेवलं, आसनामध्ये एक प्लेट ठेवली आणि ShreeYantra आता आपण त्याच्यावर ठेवलं आहे. We have just placed the ShreeYantra. Now we will begin for a Pran Pratishtha. हमने अभी ShreeYantra रखा है, मेरू ShreeYantra हमने रखा है और उसकी प्राण प्रतिष्ठा हम लोग अभी शुरू कर रहे हैं. Before to start all this, जो वीडियो में नहीं दिखाया है, just I wanted to explain it. प्राण प्रतिष्ठेला ShreeYantra घ्यायच्या आधी आपण त्याला गंगाजलनी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि लाल कपड्याने त्याला पुसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण त्याचा जो अभिषेक वगैरे आहे तो आपण इकडे करणार आहोत. सो आता मी हे जे घेते आहे गंगाजलनी त्याचा अभिषेक करत आहे. This is Pran Pratishtha with devotion for the well-being of my family. श्रद्धा से ShreeYantra प्राण प्रतिष्ठा कर रही हूँ अपने परिवार के कल्याण के लिए. अभिषेक करने से पहले मैंने आवाहन ध्यान किया है, मेडिटेशन किया है, जहाँ मैंने आईज क्लोज करके मेडिटेशन करके गॉडेस लक्ष्मी जो है उसको आवाहन किया है की गॉडेस लक्ष्मी माझ्या घरी यावी आणि मी जे यंत्र आता सिद्ध करत आहे तर त्याच्यावर स्पिरिच्युअल एनर्जीनी त्याला चार्जिंग करावं, जेणेकरून त्याच्यातली जी एनर्जी येईल माझ्या बरोबर माझ्या आजूबाजूला राहणाऱ्या प्रत्येकासाठी या गोष्टीचे पॉझिटिव्ह वाईब्स या जावे, माझ्याबरोबर जे कनेक्टेड आहेत त्यांच्याबरोबर ते पॉझिटिव्ह वाईब्स जाव्या. अभिषेक करताना पाण्याचा जसा अभिषेक आपण गंगाजलचा केला आणि गुलाबजल सुद्धा मी त्याच्यामध्ये टाकले होते, कारण गुलाब महालक्ष्मीला फार प्रिय असतो.
ShreeYantra जेव्हा तुम्ही घरात ठेवता वास्तूप्रमाणे तर तुम्हाला प्रगतीसाठी सगळे मार्ग खुले होतात. शैक्षणिक तुमच्या घरामध्ये कोणी मुलं असतील जे शिक्षण करत असतील, एज्युकेशनमध्ये कोणी असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा कॉन्सन्ट्रेशनसाठी ShreeYantra यूज होतो. तुमचा जर बिझनेस असेल, तुम्ही जॉब करत असाल तर प्रत्येक गोष्टीसाठी ShreeYantra खूप जास्त तुम्हाला एनर्जाइज पॉवर पाठवते, त्याचा तुम्हाला बेनिफिट होतो. So we are offering like water, holy water for Abhishek. यानंतर आपण हळद, कुंकू या सगळ्या गोष्टी पण त्याच्यामध्ये अभिषेक करणार आहोत. ShreeYantra दररोज फुलांनी व दिव्याने पूजलं तर घरात शांतता राहते. Daily offering of flowers and lamp keeps the home filled with positivity. अगर आपको लगता है कि आपके घर में रोज पॉजिटिव एनवायरनमेंट रहना चाहिए तो ज़रूर ShreeYantra को रोज़ एक फूल और दीपक अर्पित किया जाए तो घर में सकारात्मक पॉजिटिविटी बहुत बढ़ती है. ये मेरा फर्स्ट वीडियो है, इसलिए उसमें डिटेलिंग में कुछ गड़बड़ी हो सकती है, बट I hope जो स्पिरिचुअल मैसेज मैं देना चाहती हूँ वो आप तक आ जाएगा. जैसे हम लोग अभिषेक अभी कर रहे हैं तो जैसे हमने गंगा जल और पंचामृत से अभिषेक कर रहे हैं, वैसे हम लोग हल्दी कुमकुम से भी आगे चल के उसमें अभिषेक करेंगे. श्रीयंत्राला खूप पॉझिटिव्ह मानलं जातं. श्रीयंत्राची पूजा तुमच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि हो मिळावी हीच प्रार्थना आहे. ShreeYantra तुम्हाला ऑनलाईन जर ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. आता आपण हळदीच्या आणि कुंकवाचे अभिषेक करत आहोत. अभिषेक आणि चॅन्टिंग जे चालू आहे त्यांनी एवढं छान वाटते, पॉझिटिव्ह वाटते, एन्चार्ज करतोय आपण त्याला. तुम्ही जर तुमच्याकडे ShreeYantra आहे आणि त्याची प्राणप्रतिष्ठा केली आहे तर नक्की तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही प्राणप्रतिष्ठा कशी केली आहात.
अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पुसून घेतलेलं आहे मी ShreeYantra आणि एक तामण ठेवायचं छोटंसं. आता आपला अभिषेक झाला आहे. तामणामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे. Take one plate and put some rice. Now we will do the kumkumarchan. कुमकुमार्चन जब हम लोग करेंगे ShreeYantra के लिए, तो जो मेडिटेशन में जो पिरामिड रहता है, अभी हम लोग जो कर रहे हैं इसमें हम लोग कुमकुमार्चन करेंगे. कुमकुमार्चन करने के समय उसमें जो पॉजिटिवनेस और जो ऑरा क्लीन होगा और जो वाइब्रेंट एनर्जी उसमें से निकलेगी. जैसे मेडिटेशन हम लोग करते हैं तो एज बीइंग ऑकल्ट प्रैक्टिशन मैं सबको हमेशा बोलती हूँ कि मेडिटेशन करना चाहिए. मेडिटेशन के वक्त हम लोग क्राउन चक्रा के ऊपर ज़्यादा फोकस करते हैं. Crown chakra helps to bring your third eye chakra opening. Okay, तर इकडे आपण काय करतो आहे, जसं आपण नवरात्रीमध्ये किंवा देवीच्या कोणत्या पण वाराला कुंकुमार्चन करतो, सो ShreeYantraला कुंकुमार्चन करण्याचं विशेष म्हणजे असं आहे की जेव्हा पण आपण त्याला कुंकुमार्चन करतो, पूर्ण जो ShreeYantra आहे जेव्हा आपण त्याला कुंकुमार्चनमध्ये मंत्र म्हणत त्या गोष्टी चॅन्ट करतो तेव्हा तो अजून एनर्जाइज होतो. आणि आपण जसं आधी सांगितले की आपण देवीला आवाहन केलेलं आहे की त्याच्यामध्ये एनर्जी दे. आजचा जो दिवस होता गुरुपुष्यामृतचा, तो फार चांगला दिवस आहे आणि त्या दिवसाला आपण ShreeYantraची पूजा आणि कुंकुमार्चन करणं म्हणजे आपल्याला खूप छान ब्लेसिंग्स त्यातनं मिळतात. गुरुपुष्यामृत कोणत्याही महिन्याच्या गुरु पुष्यामृतला तुम्ही हे करू शकता, गुरुवारी सुद्धा करू शकता, मेनली मंगळवारी आणि शुक्रवारी पण करता येतं. पण जर तुम्ही गुरुवारी स्वामींची सेवा करत असाल, स्वामींच्या सेवेबरोबर जर तुम्ही ShreeYantra ऍक्टिव्हेट केलं तरीही चालतं. तुम्हाला जर ShreeYantra पाहिजे असेल, चॅन्ट करून पाहिजे असेल, इनचार्ज करून पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता, मी तुम्हाला त्याच्या डिटेल्स पाठवेन. पुण्यातल्या पुण्यात तुम्हाला जर पाहिजे असेल तर ते तुम्हाला एक दोन दिवसातच मिळून जाईल. पुण्याच्या बाहेर जर तुम्ही कुठे असाल तर त्याला शिपिंग ड्युरेशन जेवढं तुमचं लोकेशन असेल त्याच्या वेळेनुसार तुम्हाला मिळेल. आता इकडे मी हळद कुंकू वाहिला आहे ShreeYantraला. कुंकुमार्चन करताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची, स्पेसिफिकली ShreeYantraच्या वेळेस याच्यामध्ये काही अक्षदा मी कुंकवामध्ये टाकलेल्या आहेत.
त्याच्यात अक्षदा टाकण्याचं असं की अक्षदांशिवाय आपली कोणतीही पूजा सफल होत नाही. अक्षदा प्रत्येक ह्याला आपल्याला लागतेच. त्या अक्षदांचं जे पॉझिटिव्हनेस आहे ना, ते कुंकवामध्ये आपण मिक्स करून त्याच्यानंतर आपण कुंकुमार्चन करत आहोत. कुंकुमार्चनचं चॅन्ट करायचा. माझे फिंगर्स तुम्हाला दिसतात की कसं कुंकू त्याच्यामध्ये घ्यायचं. करंगीच्या आधीचं जे बोट असतं आणि अंगठा असतो त्याच्यामध्ये कुंकू घ्यायचा आणि अभिषेक करायचा श्रीयंत्राला. मी फार श्रद्धेने ही श्रीयंत्राची प्राणप्रतिष्ठा करत आहे माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या सुखशांतीसाठी. Today with the devotion I perform this ritual for peace and prosperity of my family. कुंकुमार्चन करताना ओम श्रीम हिम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध हे मनात चॅन्ट करत जायचं. ShreeYantra ब्रह्मांडातली सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. ज्या पद्धतीने आता आपण कुंकुमार्चन करतो आहे, तर श्रीयंत्राचा जो टॉपचा जो पोर्शन असतो, it comes under the crown chakra. त्याच्यामार्फत पूर्ण ShreeYantra इनचार्ज होत आहे. घरात ShreeYantra ठेवणं म्हणजे धनवृद्धी घडवते. Placing ShreeYantra at home attracts wealth and financial stability. घर में स्थिरता आती है, धनधान्य आता है. घरात वाद कमी होतात, सकारात्मक ऊर्जा वाढते. It reduces conflicts and increases harmony and positivity. नकारात्मक शक्तीपासून घराचं रक्षण करण्यासाठी ShreeYantra खूप फायदेशीर ठरते. It protects the home from all negative energies. तुमच्या करिअर ग्रोथसाठी, सक्सेससाठी, तुमच्या एज्युकेशनसाठी, प्रत्येक कार्यक्षेत्रात प्रगती होण्यासाठी श्रीयंत्राची पूजा करणं खूप चांगलं मानलं जातं. श्रीयंत्राचं डायरेक्शन ईशान्य कोनामध्ये, नॉर्थ ईस्टमध्ये असतं, पॉझिटिव्हिटी आणि पीससाठी.
ShreeYantra जर तुमचं बिझनेस असेल तर तुम्ही तुमच्या वर्क प्लेस किंवा जॉब करत असाल तर तिकडे वर्क प्लेसमध्ये किंवा कॅश बॉक्स जिथं असतो बिझनेसमध्ये तिकडे तुम्ही ठेवू शकता. ShreeYantra पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवणं सर्वाधिक शुभ मानलं जातं. The placing ShreeYantra in the east or north east is considered the most auspicious. Ishan कोण पे रखना सबसे शुभ माना जाता है. मंडळी, ShreeYantra हे एक पूज्य वस्तू नाही तर वास्तुशास्त्रानुसार घरात सुख, शांती, संपन्नता आणणारं आहे. गुड लक, प्रॉस्पेरिटीसाठी श्रीयंत्राची पूजा मनोभावाने करणं खूप फायदेशीर आहे. हेल्थसाठी सुद्धा त्याचे बेनिफिट्स खूप आहेत. It balances body energy field, improves the digestion metabolism, reduces headache and migraines, supports better sleep quality. श्रीयंत्राचे नुसते चॅन्टिंगने सुद्धा भरपूर तुम्हाला हेल्थ बेनिफिट्स पण मिळणार आहेत. आता श्रीयंत्राची आपण प्राणप्रतिष्ठा करत आहोत. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर डेली त्याची पूजा कशी करायची याचा सुद्धा मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकेल नक्कीच. तुम्हाला जर डेली श्रीयंत्राचा अभिषेक करता येत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, जर नसेल तर त्यासाठी सुद्धा काय उपाय करता येईल ते सुद्धा मी पुढच्या काही व्हिडिओमध्ये सांगेल. श्रीयंत्राचं आपण कुंकुमार्चन करतो आहे. कुंकुमार्चन झाल्यानंतर आता पुढे काय करायचं असतं तर हे आता आपण बघूया. कापसाची वस्त्रमाळ आपण तयार करतो. कापसाची वस्त्रमाळ तयार करून त्याला मधोमध एक हळदीचा आणि एक कुंकवाचा असं हे करून आपण वस्त्रमाळ श्रीयंत्राला वाहणार आहोत.
वस्त्रमाळ वाहताना ओम श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः वस्त्रम समर्पयामी असं म्हणायचं आहे. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की मी ऑकल्टमध्ये आहे. ऑकल्ट म्हणजे न्यूमरोलॉजी, वास्तू अशा भरपूर आध्यात्मिक गोष्टींचं मला नॉलेज असल्यामुळे मी सेम ShreeYantraला ऑकल्टच्या मार्फत, CrystalHealing च्या मार्फत त्याला हील करत आहे. म्हणून मग मी काही जे स्टोन्स आहेत हिलिंगचे ते ठेवत आहे सध्या. तुम्हाला सुद्धा असं हिलिंग करून पाहिजे असेल ShreeYantraला तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा नक्की, मी तुम्हाला मदत करेल त्या गोष्टीला. पुढच्या काही काळामध्ये मी CrystalHealing, टॅरेट रीडिंग अशा भरपूर गोष्टींचे सुद्धा चॅनल काढणार आहे, चॅनलमध्ये व्हिडिओज शेअर करणार आहे, ज्याच्यातनं तुम्ही स्वतः शिकू शकता की स्वतः तुम्ही कसं प्रत्येक गोष्टीला इन्चार्ज करू शकता, तुमच्या लाईफमध्ये PositiveEnergy कशी आणू शकता यासाठी. ह्या सगळ्या गोष्टींची मला आवड आहे. I T क्षेत्रात काम करते आहे, काम करताना सुद्धा वेळ काढण्याचं पेक्षा सुद्धा आवड असेल तर त्यासाठी बरोबर वेळ निघतो असं मला वाटतं. आणि श्रद्धेचा भाग असतो हा. स्वामी आणि कोणत्याही देवाची आपण जेव्हा आराधना करतो तर स्वामी आणि कोणतीही दुसरीही SpiritualJourney तुम्हाला त्यासाठी चांगल्या गोष्टी करण्यासाठी नक्कीच तुम्हाला मदत करत असतात, असं माझं त्याच्यावर खात्रीशीर मत आहे. तुमचे पण ShreeYantraच्या बद्दलचे काही अनुभव असतील तर तुम्ही सांगू शकता, लिंकमध्ये शेअर करू शकता. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये क्रिस्टल्स ठेवलेले बाजूला दिसत असेल. बाकीचे मी रिच्युअल्स करते जे या व्हिडिओमध्ये नाही आहेत. मग पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच ते तुम्हाला दाखवील येणाऱ्या व्हिडिओजमध्ये की क्रिस्टलमधनं पण आपण कशा हिलिंग्स करायच्या असतात. त्याच्यासाठी तुम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे का, तुम्ही नक्की त्याच्या कमेंटमध्ये मला सांगा. सो त्याच्या हिशोबाने नक्की मी पुढचे व्हिडिओज तसे बनवेन. आपल्या इष्टदेवतेला आवाहन करा, त्यांना पण सांगा की मी हे केलेली आहे, ही सेवा स्वीकारा. स्वामींना सांगा की मी ही जी सेवा करत आहे, ShreeYantra जे आणलं आहे त्या ShreeYantraच्या मार्फत माझ्या लाईफमध्ये, माझ्या घरामध्ये, माझ्याशी जुडलेले जेवढे पण लोकं आहेत त्या सगळ्यांना PositiveEnergy मिळावी, त्यांच्यासाठी त्यांचं आरोग्य, धनसंपत्ती वाढावी, आरोग्य चांगलं राहावं, निरोगी राहावं.
कोणतीही गोष्ट देवाला प्रार्थना करताना स्वतःसाठी मागण्यापेक्षा आपण आपल्या आधी आजूबाजूच्या लोकांना, आपल्याशी जे कनेक्ट आहेत, जे नाही आहेत कनेक्ट, त्यांच्यासाठी सुद्धा प्रत्येकासाठी युनिव्हर्समध्ये एनर्जी मागायची असते. ती एनर्जी आपण मागतोय त्या हिशोबाने त्याला चार्ज चार्ज करतोय. ShreeYantra चार्ज झाल्यानंतर तुम्हाला त्याचे जे इफेक्ट आहेत खूप लोकांना इमिजिएटली पण येतात, काही लोकांना एक तीन दिवसाच्या आत किंवा सात दिवसाच्या आत ShreeYantra चे जे पण काही इफेक्ट असतात, पॉझिटिव्ह जे डिटेल्स असतात त्या जाणवायला लागतात. तुम्ही बघत असाल तर मी एक दिवा ठेवला आहे, त्या दिव्यामध्ये तो स्पेशल CrystalHealing चा दिवा आहे, सिट्रिन क्रिस्टल बेस तो मी दिवा बनवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये बाकी भरपूर अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये जी मी पूजा करते आहे त्याला प्रॉपर हिलिंग करते आहे. त्याचा जो सराउंडिंग आहे, श्री ShreeYantraचा जो पण ऑरा आहे तो सुद्धा पॉझिटिव्ह करत आहे. राईट साईडला जर तुम्ही मध्ये बघत असाल तर मी अजून एक दिवा ठेवला आहे, तो प्युअर तुपाचा दिवा आहे, तो पण रेमिडियल दिवा आहे. रेमिडियल दिवा म्हणजे रोज जो आपण तुपाचा दिवा देवाला लावतो त्याच्यामध्ये सुद्धा अशा काही गोष्टी टाकलेल्या आहेत की तो दिवा जेव्हा आपण देवासमोर लावणार, रोज लावल्यानंतर तुम्हाला नेहमी पॉझिटिव्ह एनर्जीज त्याच्यातनं मिळणार आहे, तुमची अडकलेली कामं पूर्ण होणार आहेत, त्याच्यासाठी तो दिवा आहे. तुम्हाला जर त्या दिव्या बद्दल किंवा तो दिवा जर पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्स करू शकता. कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला तो दिवा पाहिजे आहे, मी तुम्हाला त्या डिटेल्स तुम्हाला पाठवेन. त्या दिव्याची तुम्हाला रेसिपी जरी सांगितली तरी त्याच्यात प्रश्न असा असतो की ती जी हिलिंग एनर्जी पाहिजे असती ती हिलिंग एनर्जी जर तुम्ही एखाद्या लाईफ कोचकडनं, माझ्यासारख्या किंवा दुसऱ्या कोणत्याही लाईफ कोचकडनं जर तुम्ही घेतलं तर नक्कीच तुम्हाला त्याचं बेनिफिट खूप जास्त मिळेल. आपण हत्ती ठेवणार आहोत. हत्तीचं पण वास्तूसाठी खूप महत्त्व आहे. हत्तींचा अभिषेक ॲक्च्युली मी केला होता, त्याचा व्हिडिओ माझ्याकडनं डिलीट झाला, त्याच्यामुळे त्याचा व्हिडिओ नाही आहे. पुढच्या वेळेस जेव्हा पण मी अभिषेकाचा व्हिडिओ करेल तेव्हा नक्की मी पोस्ट करेल. वास्तुशास्त्रानुसार हत्ती स्थिरता आणि सामर्थ्य आणतात. हे ठेवल्यानंतर तुम्ही एकशे आठ वेळा चॅन्ट करू शकता. ओम श्री ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः. एकशे आठ वेळा तुम्ही मनात जप करू शकता.
जप जेव्हा तुम्ही करता तेव्हा युनिव्हर्सची जी एनर्जी असते ती कनेक्ट होती, ती सुद्धा त्या ज्या कोणत्या गोष्टी तुम्ही चार्ज करत आहात त्याच्यामध्ये पण जाते, तुमच्यामध्ये पण जाते, तुमचा सुद्धा ऑरा तेवढा प्युअर होतो. अष्टगंध लावताना आपण कधीही राईट साईडवरनं लावायचं, म्हणून मी पहिलं राईट साईडचा जो गण एलिफंट आहे त्याला लावला आहे, त्या हत्तीला आधी लावला आहे. अष्टगंधामध्ये सुद्धा रेडीमेड मिळालेलं अष्टगंध लावण्यापेक्षा त्याच्यामध्ये चंदन वगैरे बाकी भरपूर गोष्टी असतात, त्या सगळ्या मिक्स करून तुम्ही जर देवासाठी चंद त्याचं लेपन केलं तर चांगलं असतं. पुढच्या काही काळामध्ये मी देवासाठी कसं गंध बनवायचं ते पण तुम्हाला सांगेल. अष्टगंध लावल्यानंतर आपण कुंकू लावणार आहोत. कुंकू लावण्याचं देवाला पण या अशा प्रकारे लावण्याचं सुद्धा महत्त्व आहे, ते नक्कीच मी पुढच्या काही काळामध्ये सांगेल. त्याचे पण हिलिंग बेनि बेनिफिट्स आहेत, तर त्यासुद्धा गोष्टी मी तुम्हाला नक्की सांगेल. मी आशा करते पहिला हा माझा ब्लॉग आहे तुम्हाला आवडला असेल. काही इम्प्रूव्ह करायचं असेल तर त्याच्यासुद्धा कमेंट सांगा. जसं मी तुम्हाला सांगितलं की मी ऑकल्टमध्ये आहे, गेले सहा सात वर्ष मी त्या गोष्टींमध्ये ऑलरेडी रिसर्च करत आहे आणि पाच हजारापेक्षा जास्त क्लायंट्सला आणि लोकांना, गरजू लोकांना हिलिंग मार्फत नीट केलेलं आहे. तुम्हाला सुद्धा जर कोणत्या गोष्टीची गरज लागत असेल तर नक्की तुम्ही मला अप्रोच करू शकता. येणाऱ्या व्हिडिओजमध्ये जशा आध्यात्मिक गोष्टी असणार तशा तुमच्या मुलांसाठी किंवा पॅरेंटिंगसाठी किंवा पस्तीशी नंतर सुद्धा स्वतःसाठी सुद्धा कसं कोणत्या गोष्टी पॉझिटिव्हली आपण घ्यायला पाहिजे या सगळ्या गोष्टींचा सुद्धा आपण एक डिस्कशन फोरम ठेवणार आहे. तर त्यासाठी नक्की तुम्ही जॉईन करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. मी आशा करते पहिलाच व्लॉग आहे, काही चुकलं असेल तर थोडंसं माफ करू माफ करा, चुकबुल माफ करा. And thank you so much for watching my video. आणि मला मोटिवेशन मिळण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी ओम, श्री SwamiSamarth.